Hello hi friends, Mayuri's किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत हक्का नूडल्स. चायनीज सेंटरमध्ये मिळणाऱ्या चवीचे हक्का नूडल्स अगदी घरच्या घरी कसे बनवायचे याची रेसिपी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे मी नूडल्ससाठी लागणाऱ्या सर्व भाज्या चिरून घेतल्या आहेत. कोबी, शिमला मिरची, गाजर, कांदा आणि मिरची उभी चिरून घेतली आहे. एक इंच आल्याचा तुकडा आणि सात आठ लसणी किसून घेतल्या आहेत. गार्निशिंगसाठी कांद्याची पात आणि कांद्याच्या पातीचा कांदा थोडा चिरून घेतला आहे. एका पातेल्यात पाणी उकळल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तेल टाकून एक पॅकेट हक्का नूडल्सचे शिजण्यासाठी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. पाच मिनिटे नूडल्स झाकण न लावता पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. पाच मिनिटानंतर त्यांना गाळून घेऊन त्यावर थंड पाणी टाकून नूडल्स बाजूला करून ठेवायचे आहेत. पॅन गरम झाला की त्यामध्ये चिरलेली लसूण आणि चिरलेलं आलं टाकून व्यवस्थित लालसर रंग येईस्तोवर भाजून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये चिरलेली उभी मिरची टाकून तीही व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. आलं, लसूण, मिरची व्यवस्थित लालसर झाल्यावर आपल्याला त्यामध्ये कांदा, गाजर, शिमला मिरची, कोबी सर्व भाज्या टाकून व्यवस्थित मोठ्या गॅसवरच परतवून घ्यायच्या आहेत. नूडल्समध्ये अर्धवट शिजलेला कच्च्या भाज्यांचा स्वाद अप्रतिम लागतो. दोन मिनिटं भाज्या व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत. आपण नूडल्स शिजतानाही त्यामध्ये मीठ टाकलेले, त्यामुळे मीठ हे चवीनुसार आणि बेतानेच टाकावे. आता भाज्यांमध्ये मी चायनीज सॉस टाकणार आहे. इथे मी एक चमचा Schezwan sauce, tomato sauce, green chilli sauce, soya sauce आणि एक चमचा व्हिनेगर, सगळ्या सॉसचे प्रमाण हे एक चमचाच घेतले आहे. इथे मी पाव चमचा काळी मिरी पावडर टाकलेली आहे. तयार मिश्रणामध्ये नूडल्स टाकून ते व्यवस्थित नीट मोठ्या गॅसवर परतवून घ्यायचे आहेत. चायनीज सेंटरमध्ये मिळणाऱ्या नूडल्सच्या चवीचे हक्का नूडल्स तयार आहेत. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.